प्रभाग.
सर, आपण कोणते प्रभागमधून आहोत?
हमारा आनंदी गुड मॉर्निंग क्लब पूरा लोग हमें 19 प्रभाग में हैं.
हो, 19 प्रभाग.
हाँ.
तर प्रभाग सर्वसामान्य प्रधानाला लोक हे देईन का? सर्व जनतेला प्राधान्य देईन का?
हो, सर्व जनतेला प्राधान्य देईल की.
सर्व प्रभाग क्रमांकामध्ये जेव्हा निवडून येईल कोणी तर त्यांना सुविधा काय उपलब्ध आहे?
ज्यानं कोणी जे आपल्या आपल्या वार्डात निवडून येईल त्यांनी आपल्या आपल्या वार्डाची प्रगती करावं. आपल्या आपल्या वार्डातले गार्डन म्हणा, पाण्याची सोय, गटाराची सोय, सगळी कामं व्यवस्थित करावं. बस, सगळ्या जनतेचं सगळ्यांना सहकार्य राहील त्याला, त्यांनी त्याप्रमाणे काम करून दाखवावं.
नगर
आपले मागे काय कामं शिल्लक आहे का वार्डचे?
ते गार्डनचं काम तेवढं झालं तर फार चांगलं होणार आहे. गार्डनमध्ये पूर्ण झाडी झाली आहे, ते झाडी काढून सगळीच गार्डन करून केलं तर सगळ्या वयस्कर लोकांना बसायला ते हे.
प्रभाग 19मध्ये जेवढे काही गार्डन आहेत त्याचं मेंटेनन्स नियमितपणे व्हायला पाहिजे, तो होत नाही आहे. बऱ्याच गार्डनमध्ये सांडपाणी जो निचरा होतो, गटाराचा आउटलेट सगळं गार्डनमध्ये सोडलेलं आहे. कारण जी हे प्रभाग 19मध्ये शिवनगर आहे, त्या शिवनगरमध्ये खतीब साहेबाची जी प्लॉटिंग आहे त्यामध्ये बरेचसे गार्डनसाठी त्यांनी जागा सोडलेली आहे, परंतु त्या गार्डनचं व्यवस्थित नियोजन होत नाही आहे. पाणी सांडपाण्याची सगळी निचरा तिथंच होतं आहे, त्याची काळजी घेतली पाहिजे.
आरक्षण जागेवर लहान लेकराला काही खेळण्याची जागा बनवू शकतो?
नाही. मोठ्या उदात्त हेतूने पालिकेने जे गार्डनची जागा सोडलेली आहे किंवा प्लॉटिंग ज्याने केलेलं आहे ते सोडलेले आहे, त्यामध्ये लहान मुलासाठी खेळण्याची व्यवस्था अजिबात नाही आहे. त्याकडे सुद्धा जे कोणी निवडून येतील त्यांनी त्याची व्यवस्था करायलाच पाहिजे, झाली पाहिजे.
आता आपल्या वार्डात माजी नगरसेवक किती राहिले?
माजी नगरसेवक फक्त अदलाबदली झालेली आहे. दोन्ही होते अगोदर, पत्नी होती अगोदर, एक पुरुष एक लेडीज होते. आता फक्त अदलाबदली झाली आहे. एका नगरसेवकाची बायको जी होती त्या ठिकाणी नगरसेवक स्वतः थांबलेले आहे, इकडं पत्नीच्या जागी पुरुष नवरा थांबलेला आहे.
दोन्ही नगरसेवक तेच आहेत. मागं त्यावेळेस
अदलाबदली झाली.
त्याने काय काम केले काय?
हो, केले मग.
जे काही त्या अगोदरच्या 5 वर्षात जी कामं होती ती केली. नंतर 4 वर्षामध्ये जे प्रशासकाचे काळ आला, प्रशासनिक काळामध्ये कामं झालेली नाहीत. जे काही चुटपुट थोडी थोडी रोडचे तुकडे होते ते काही पूर्ण झालेले आहेत, पण प्रशासकीय काळामध्ये बऱ्याच गोष्टी पेंडिंग पडल्या आहेत.
म्हणजे त्यांची कामं आहेत का म्हणतो?
त्याच्यापासून आपली काही नाराजगी व्यक्त आहे का?
नाही, नाराजगी व्यक्त होण्यासारखं काही राहिलंच नाही, कारण ही शिवनगर कॉलनी खूप जुनी आहे, सगळ्या अगोदरपासून व्यवस्था आहे. फक्त तिथला एक कमजोरी म्हणा त्या किंवा भौगोलिक परिस्थितीमुळे, जागेच्या अडचणीमुळे नालीची व्यवस्था नाही आहे. अंडरग्राऊंड नाली केल्याशिवाय पर्याय नाही आहे त्या, कारण तिथं चढ आहे. ज्या नाल्या ह्या हायवेच्या बाजूने जी मोठी नाली गेलेली आहे त्या बाजूलाच चढाव असल्यामुळे पाणी तिकडे येत नाही आहे आणि एका बाजूला रेल्वे असल्यामुळे रेल्वे अथॉरिटी पाणी तिकडे येऊ देत नाही. त्यामुळे शिवनगरमध्ये नालीचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे.
मग या वाड्याला जाण्या येण्यासाठी आपल्याला तिथं तकलीफ पडते, मग त्याला तिथं जाण्या याची काय सोय बसून देणार आहे का?
कारण शिवनगरमधून पलीकडे जाण्यासाठी अप्रोच रोड, सँक्शन रोड नाही आहे, त्यामुळे तो प्रश्नच नाही आहे. जो काही जायचं आहे ह्या उड्डाणपुलाकडून जावं किंवा शेतकी आडत लाईनपासूनच आहे, कारण इकडून अप्रोच रोड नाही आहे. प्लॉटिंग करत असताना कोणीही लिंक रोड किंवा अप्रोच रोड दिलेला नाही, त्यामुळे तो उड्डाणपुलाचा इथं प्रश्न नाही आहे किंवा गेटचा प्रश्न येत नाही आहे.
तर आता आपल्या वार्डातून कोण निवडून येईल?
सध्या कसं आहे, कामापेक्षा दामाला महत्त्व आहे. परंतु जोपर्यंत शिवनगरचा प्रश्न आहे, इथं सगळे सुशिक्षित लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत, मोठे व्यापारी आहेत, त्यामुळे इथं दाम काम करत नाही, तर कामच काम करेल आणि जो करेल तो येईल, जो जिता वो सिकंदर.
तर आपली काय परिस्थिती आहे कोणी? तर आता उदगीरचा माहोल इलेक्शनमुळे खूप तापलेला आहे, त्या विषयावर आपण त्याला काय प्रक्रिया आहे?
नाही, इलेक्शनच्या संदर्भात पाहायला गेलं तर लोकांमध्ये खूप जागृती झालेली आहे. लोकात खूप जागृती झालेली आहे आणि लोक विकासाला बघून मतदान करतील. विकास ही काळाची गरज आहे आणि जो कोणी शहरासाठी जो मेहनत घेईल किंवा स्वतःचा स्वार्थ सोडून जर जो कोणी काम करेल त्याला जनता निवडून देईल, अशी परिस्थिती आहे.
आपकी क्या प्रक्रिया है?
इथले जे जमीन आहे चढाव असल्यामुळे नाल्याचा आउटलेट व्हायला जागाच नाही आहे. तिकडे रेल्वे अथॉरिटी परवानगी देत नाही. आता यांच्या भागातलं जातं कुठंतरी मूर्ती, आता ह्या रोडला जे आलेलं आहे पाणी कुठं जाते माहीत नाही, कारण पुढे पूल नाही आहे, त्यामुळे हा प्रश्न आहे. अंडरग्राऊंड केल्याशिवाय याला पर्याय नाही. आणि राहिला प्रश्न, आताची ही जे निवडणुका आहेत ह्या पक्षीय राजकारणापेक्षा पलीकडच्या आहेत, कारण स्थानीय जेवढ्या काही संस्था असतात त्याच्या इलेक्शनमध्ये व्यक्तीला जास्त महत्त्व असतं. पक्षाचा पाठिंबा जरी असला तरी लोक माणसाला, वैयक्तिक माणसाच्या क्रेडिटवरच मतदान करतात, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. यापुढेही कामालाच महत्त्व देतील, शेवटी स्थानीय ह्याच्यामध्ये त्यालाच महत्त्व आहे असं मला वाटतं.